नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहा, आनंदात राहा, कारण मित्रांनो आपलं आयुष्य खूप सुंदर आहे. आणि आता आपण आलोय बघा काकडीच्या शेतामध्ये आपल्या. तर घोळ काय झालाय, काकडी मग तोडली आहे बघा, तरी पण काकडी कमी निघली म्हणून आपण बघायला आलोय आता डबल इथं रानामध्ये. आराध्याताई आणि श्रेयाताईने व्यवस्थित तोडली का नाही म्हणून. तर बघा आता म्हणणं आपलं खरंच ठरलेलं आहे बघा, काकडी तशीच मागं राहिली आहे आणि त्याच्यामुळे 2 कॅरेट निघायच्या ऐवजी एकच कॅरेट निघाला आहे. तर आता डबल त्यांना तोडायला लावले अजून. तेजुताई बी आली बघा आपली, तेजुताई बी आली काकडी तोडायला. बरं इकडे तेजुताई हो, इकडे बाय कर आपल्या दोस्तांना, बाय बाय कर आधी, मग देतो तुला काकडी. हो इकडे बघ मित्रांनो, भावानं म्हण बाय कर आधी त्यांना. हो हो इकडे व्हिडिओमध्ये बघायला लागली आहे का, इकडे बघ हो. कसं काय तो त्यांना सांग काकडी खायला ये आमच्या शेतात म्हणून सांग की. तुला खायला आणायचं ना, आणायचं नाही काय आणायचं खायला तुला? तर ती जुताई लाजा लागली आपली जरा बघा, सानुताईकडे उभा आहे बघा. तर बघूया मित्रांनो अजून एकदा आपण काकडी चुकार किती निघली ह्यांच्या हातनं. तर बघा इथं सानुताई बादली घेऊन आहे आणि तोडून गेलेल्या काकडीमध्ये आता हे दुसरा अजून एक कॅरेट निघलाय बघा. तर सानुताई बघा कशी काम चुकार माणसाने नुसतं लाकूड घेऊन अशी असं करते बघा. बघा काकडीचा आपला शेती किती भारी आहे बघा. उन्हाळ्याचा दिवस आहे तर पाणी प्यायला नाही, लोकांचं विहीर बोर बरंच साठलेलं आहे इथं. त्याच्यामध्ये पण आपलं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं 5-10 गुंठ काकडी, 5-10 गुंठ भेंडी अशा अवस्थेत बी आहे बघा. आपली पाटलीन पुढं तोडत गेली बघा, तरी एवढी मोठी काकडी इथं राहिली बघा. हे बघा, हे असं यांची कामगिरी आहे बघा, त्याच्यामुळं नुकसान आपलं होतंय बघा. एवढी मोठी काकडी ठेवून इकडं सानवी आपली अशी ठेवून गेली आहे. आणि श्रेयाताई तर तिकडं आता जळण घ्यायचं काम चालू आहे तिचं बघा, दिवस मावळायला लागलाय म्हणून काम दावायला लागली. आता काकडी इथं इसरून मागं गेली, त्याच्यामुळं आता इकडचं काहीतरी बोलणं खाण्याऐवजी आपलं जळण घेतलेलं बरं. मी नव्हती म्हणायला घोर नाही. अशा मायलेकी हुशार आहे त्या बघा. बरं का बघा आता पाटलीन कशी व्यवस्थित हुडकायला लागली बघा. आता कॅमेरा चालू असल्यामुळे व्यवस्थित हुडकायला लागली मन देऊन, तरी पण बादलीत एवढ्या काकड्या गावलेल्या बघा. तेव्हा अजून तरी तोडायला घावायला चालूच आहे बघा. तर असं मन लावून काम कुठलं तर केलं तर यश येत असतं, त्याच्यामध्ये प्रगती होती. नाहीतर असं काम चुकारावून काम केलं नाही बा, काय उपयोग नाही बघा, नुकसान होतं आपलं बघा. इथं काकड्या कशा बघा.
मी काम तर करावं.
हो आता मी सगळी कामं एकटा करू शकत नाही, त्याच्यामुळं ह्यांच्यावर काही जबाबदाऱ्या सोपवल्या त्या ती ह्यांनी व्यवस्थित पार पाडल्या पाहिजे त्या. बरोबर आहे सानो? हो. तर तेजूचं तर बघा व्हिडिओ चालू नसली का एक नंबर बोलते, व्हिडिओ चालू असला का बोलत नाही काय, अशी आपली तेजूत आहे. आणि इकडे श्रेयात आहे बघा, आता शाळेच्या सुट्टी आहे त्या, कुठं जळान घे, कुठं काकड्या तोड, कुठं भेंड्या तोड. कुठल्या पोराच्या अंगावर काय झालं तेजू?
आपल्या नारळाच्या फळाला
काय झालं?
मला माणूस काटे मारले होते.
काय करत होतं माणूस?
काय मारले होतं आम्हाला?
हा,
आम्हाला काय मारलं होतं?
तुम्हाला काय म्हणलं होतं?
मारले होतं.
काय खायला लागली तू?
चिटकून बसलं होतं.
हा,
काटा चिटकून बसलं होतं.
माहोळ काढायला गेलतं काय? हा,
मला काढलं ना.
मग ते मग अशा चावते तर म्हणून सांगितलं होतं त्याला. ए घे लवकर चल, स्वयंपाक बनवायचा चला.
दीदी सोनी दीदी गेलती.
आपली तेजूत आहे का नाही बघा, कॅमेरा दिसला म्हणलं तिला का बोलत नाही, ना कळता कॅमेरा बरोबर बोलते बघा.
कुठं आहे? कुठं आहे?
तिला नाही दाखवलं ना आपण फसवायचं तिला, मग बोलते बघा.
कुठं आहे? कुठं आहे? कुठं आहे?
फसवून काढलं का लय भारी बोलते बघा. म्हणून तुम्ही घरी या एकदा, किती भारी बोलते बघा. आणि काकडी खायला या, ते जो आपण काकडी खायला माणसाला बोलूया, तिकडं नको काट्यात जाऊ नको, इकडे या, इकडे इकडे या, भेंडीकडे जाऊया तिकडं आपण, इकडं भेंडीकडे जायचं ना.
हा. जाणार.
तर मित्रांनो, ह्या तिघीच्या बहिणीचा आणि मायलेकीचा मेळ असा करून राहिलेली आपली काकडी शेवटच्या टप्प्यात तोडायची आलेली आहे. आणि मगाशी तोडून गेली ती घाई गडबडीत ही, त्यातनं एक किरेट पुन्हा आपला वाढला आहे बघा. तर कुठलं बी काम करताना मनापासून केलं का ते परत परत करायची वेळ येत नाही मित्रांनो. त्याच्यासाठी जे हाती घेतलेलं काम आहे ते निष्ठेनं प्रामाणिकपणे एकदा जर चांगल्या पद्धतीने केलं तर तीच काम आपल्याला डबल करायची वेळ येत नाही. हा बोध आपल्याला ह्या काकडीने दिला. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.